नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कारागृह विभागातील कंत्राटी विधी अधिकाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा एक अत्यंत महत्त्वाचा GR हा महाराष्ट्र शासन गृह विभागातर्फे आलेला आहे. नेमकी GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR आपण जाणून घेऊया, समजून घेऊयात. कारागृह विभागातील कंत्राटी विधी अधिकाऱ्याच्या मानधनात वाढ करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की कारागृह विभागातील जे काही कंत्राटी जे काही विधी अधिकारी जे काही आहेत त्यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आलेला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फे आलेला हा GR आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 16 फेब्रुवारी 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: कारागृह विभागातील अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाच्या स्थापनेवर विधी अधिकारी गट ब हे एक पद मंजूर आहे. सदर पद कंत्राटी स्वरूपात भरण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयाद्वारे सदर पदासाठी शैक्षणिक अर्हता व अनुभव तसेच पदाच्या कर्तव्य जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या आहेत. सदर पदाच्या मानधनात वाढ करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. पाहूयात नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो. कारागृह विभागातील कंत्राटी स्वरूपात भरण्यात येणाऱ्या विधी गट अधिकारी गट ब या पदाच्या मानधनात खालीलप्रमाणे वाढ करण्यात येत आहे. नेमकी कुठल्या प्रकारे वाढ करण्यात आलेली आहे ते आपण सर्व जाणून घेऊयात. सर्वप्रथम पदनाम विधी अधिकारी गट ब, विद्यमान मानधन जे काही होते या अगोदरचे ते आपण पाहूयात. मासिक वेतन रुपये 15,000 रुपये, दूरध्वनी व प्रवास खर्च एकूण रुपये 5,000 रुपये आणि हे दोन्ही मिळून जे काही एकत्रित रक्कम जी काही मिळत होती यांना म्हणजे की पेमेंट जे काही मिळत होते ते म्हणजे की 20,000 रुपये हे एवढे मिळत होते. आता सध्याचे जे काही सुधारित मानधन जे काही आहे यांचे ते म्हणजे की मासिक वेतन 25,000 रुपये, दूरध्वनी व प्रवास खर्च रुपये 3,000 रुपये असे एकत्रित जे काही मानधन यांना जे काही मिळणार आहे ते म्हणजे की एकूण 28,000 रुपये एवढे मानधन हे मिळणार आहे. प्रस्तुत प्रकरणी संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयातील इतर बाबी यापूर्वी याचप्रमाणे लागू राहतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 124/2024/ व्यय 8 दिनांक 7/2/2024 अन्वये दर्शविलेल्या सहमतीस दर्शवून निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की विद्यमान मासिक वेतन जे काही होते यांचे यापूर्वीचे ते म्हणजे की एकूण 15,000 प्लस हे जे काही दूरध्वनी प्रवास खर्च जो काही होता 5,000, हे दोन्ही मिळून 20,000 रुपये हा एवढा होता आणि त्यावरून आता वाढून 25,000 हा मासिक वेतन आणि त्याचबरोबर दूरध्वनी व प्रवास खर्च मिळून एकूण 3,000 असे एकूण एकत्रित रक्कम जी काही मिळणार आहे यांना, म्हणजे की मासिक वेतन जे काही मिळणार आहे, मानधन जे काही मिळणार आहे ते म्हणजे की 28,000 रुपये एवढे हे मिळणार आहे. चला तर यानंतरची अपडेट आपण जाणून घेऊयात. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 20240216 15403 86529 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा GR हवा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन जो काही संकेतांक दिला आहे तो टाकून डायरेक्टली हा GR हा डाउनलोड करू शकता. आणि जरी तुम्हाला करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे हा सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.